तर यावर्षी <clears throat> सत्तावीस सप्टेंबरला आम्ही एक सुरुवातीचा प्लॉट छाटणी घेतली होती. तर त्याचं अर्ध्या एकरमध्ये दोन हजार पेटी माल गेलेला आहे. त्याला दर मिळालेला दोनशे पंचावन्न रुपये, तर पाच लाख रुपये झाले अर्ध्या एकरमध्ये. त्याच्यानंतर ज्योतीचं पण हार्वेस्टिंग झालं, चारशे सत्तर रुपये दर मिळालेला, पाचशे झाडात पाचशे पेटी गेली, त्याचे अडीच लाख रुपये झाले. त्याच्यानंतर आत्ता जो आपण उभा राहिलेलो आहे तो <clears throat> काजू सोनाका आहे, तो तेरा तारखेला चार महिने होणार आहेत. तर यावर्षी चांगलाच प्लॉट जमलेला आहे. नमस्कार, माझे नाव अमित वसंत वाघमारे, गाव करोलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आमचे <clears throat> चार एकर द्राक्ष बाग आहे. त्यामध्ये ज्योती, सुपर, माणिक चमन, काजू सोनाका, एस एस एन अशा व्हरायटी आहेत. तर यावर्षी <clears throat> सत्तावीस सप्टेंबरला आम्ही एक सुरुवातीचा प्लॉट छाटणी घेतली होती. तर त्याचं अर्ध्या एकरमध्ये दोन हजार पेटी माल गेलेला आहे. त्याला दर मिळालेला दोनशे पंचावन्न रुपये, तर पाच लाख रुपये झाले अर्ध्या एकरमध्ये. त्याच्यानंतर ज्योतीचं पण हार्वेस्टिंग झालं, चारशे सत्तर रुपये दर मिळालेला, पाचशे झाडात पाचशे पेटी गेली, त्याचे अडीच लाख रुपये झाले. त्याच्यानंतर आत्ता जो आपण उभा राहिलेलो आहे तो <clears throat> काजू सोनाका आहे, तो तेरा तारखेला चार महिने होणार आहेत. तर यावर्षी चांगलाच प्लॉट जमलेला आहे. दरवर्षी कसं व्हायचं की <clears throat> अंडगळीच्या वेळेला गळ जास्त व्हायची, त्यावेळी जर लक्ष नाही दिलं तर पूर्ण प्लॉट हाताला लागत नव्हता. पण ह्यावेळी मयूर साहेबांच्या कानावर मी पहिलंच घातलं होतं, त्यामुळं त्यांनी पण पूर्ण लक्ष दिलं प्लॉटमध्ये आणि <clears throat> त्या अंडगळीच्या स्टेजमध्ये लक्ष दिल्यामुळं आज प्लॉट एक नंबरचा आहे, दरवर्षीपेक्षा पण चांगला आहे. तर काजू सोनाकाला सुरुवातीला डिपिंग घ्यायला सांगितलं आम्हाला, berry sizer वापरलं डिपिंगमध्ये. डिपिंग घेतल्यानंतर झाडाची साईज वगैरे चांगली झाली, लांबी वगैरे झाली. त्याच्यानंतर थोडी कॅनॉपी कमी झाल्यानंतर साहेबांनी grapes बूमचं किट आहे, फेज वनचं किट सोडायला सांगितलं, ते पण सोडलं. त्याच्यानंतर कॅनॉपी वगैरे चांगली झाली. त्याच्यानंतर अंडगळच्या स्टेजमध्ये ड्रीपमधून आम्हाला सायटोकेन आणि युरोबाऊन सोडायला सांगितलं. ते सोडल्यानंतर पूर्णपणे गळ थांबली. यावर्षी एकही मणी गळालेला नाही आणि <clears throat> भले थिनिंग करायला लागला आम्हाला, पण तो विषय नाही, पण गळ आमची अजिबात झालेली नाही. म्हणजे चांगले चांगल्या प्रकारचे बंच तयार झाले. मध्ये आम्हाला <clears throat> आयडियलची पूर्णपणे मदत मिळाली. जाधव साहेब, मयूर इंगळे साहेब, त्यानंतर घरच्यांची पण मला मदत मिळाली. त्यामुळे मी आज इथंपर्यंत पोहोचलो आहे. यावर्षी चार एकरमध्ये माझे <clears throat> तीस लाखापर्यंत तीस लाख रुपये तर होतील.
ह्या वर्षी चांगल्या प्रकारचे पैसे झालेले आहे होणार आहेत आणि मालं पण सगळे चांगले आहेत. आयडियलमुळं आम्ही आज इथंपर्यंत पोहोचलो आहे. याच्या आधी पण आम्ही चार वर्षाला आयडियलच्याच पाठीमागं होतो, पण <clears throat> भाऊ बघत होता शेती, तो सरपंच भाऊ सरपंच झाल्यामुळं त्याचं दुर्लक्ष व्हायला लागलं शेतीकडे. त्यामुळं मला घरच्यांनी सांगितलं की तू बाबा शेती बघ आता, म्हणून <clears throat> त्यानंतर मी शेतीत उतरलो आणि बऱ्यापैकी मला चांगलं यश मिळालं आयडियलमुळं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही आत्ता सध्या अमित वाघ यांच्या प्लॉटमध्ये आहे. तरी एवढंच सांगू इच्छितो की अमित वाघ हे प्रॉपर दुग्ध व्यवसायामध्ये काम करणारी व्यक्ती असून त्यांच्याकडे ह्या आत्ता चालूच्याच वर्षी त्यांच्याकडे बागा आल्यामुळे त्यांनी ह्या बागेत लक्ष घालून त्यांना व्यवस्थित आमचं आयडियल फाउंडेशनचं मार्गदर्शन त्यांना चांगलं लाभल्यामुळे त्यांना द्राक्ष बागेमध्ये ह्या वर्षी आयडियलमुळे व त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांना हे आता जे माल दिसतो हे त्यांना चांगल्या पद्धतीने व त्यांची गुणवत्ता वाढवून त्यांचं पूर्ण आत्तापर्यंत करत आलेले पेक्षा ह्या वर्षी त्यांचे चांगल्या पद्धतीने पैसे झालेले आहेत. ह्या वर्षी त्यांनी त्यांचं टोटल चार एकर क्षेत्र आहे, तरी चार एकरामध्ये जवळपास माझ्या हिशोबानं व ह्या मार्केटच्या हिशोबानं विचार केला तर त्यांचे जवळजवळ तीस ते पस्तीस लाख रुपये चार एकरात होतील.